सावंतवाडी शहरातील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा क्रमांक 4 मध्ये आज शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. यावेळी आमदार deepakkesarkr व शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात गणवेश व पुस्तकांचे वाटपही करण्यात आले. यावेळी जिल्हा पुरवठा अधिकारी विजय सहारे, शिवसेना शहरप्रमुख बाबू कुडतरकर, केंद्रप्रमुख कमलाकर ठाकूर, डायटचे वरिष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर सुरेश माने, प्रा. गिरीधर परांजपे, माजी नगरसेविका शर्वरी धारगळकर, समृद्धी बिरनोडकर, दीपाली सावंत, शाळा शिक्षण समिती अध्यक्ष संतोष तळवणेकर, ललिता सिंग, किरण नाटेकर, नंदू शिरोडकर, समीर पालव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी जिल्हा पुरवठा अधिकारी विजय सहारे म्हणाले, जिल्हा परिषद आणि नगर परिषदेच्या शाळांमधून उत्कृष्ट दर्जाचे शिक्षण मिळते. त्यांनी स्वतः जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षण घेतल्याचं सांगितले. भावी पिढीला चांगल्या दर्जाचे शिक्षण मिळावे यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे ते म्हणाले. माजी शालेय शिक्षण मंत्री deepakkesarkr यांनी त्यांच्या कार्यकाळात घेतलेल्या निर्णयांचे त्यांनी कौतुक केले. विद्यार्थ्यांनी योग्य आकार घेऊन उज्ज्वल भविष्य घडवावे असे आवाहन त्यांनी केले. शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब म्हणाले, मुलांना पहिल्या दिवशी शुभेच्छा देण्यासाठी आमदार deepakkesarkr स्वतः आले. याच शाळेत शिकलेला विद्यार्थी नगराध्यक्ष आणि इंजिनियर होऊ शकतो. येथील शिक्षक दर्जेदार शिक्षण देतात, त्यामुळेच शाळेची पटसंख्या वाढत आहे. केसरकर यांनी त्यांच्या कार्यकाळात घेतलेल्या नाविन्यपूर्ण निर्णयांचा महाराष्ट्राला आणि शाळेला फायदा झाला असल्याचे त्यांनी सांगितले. केंद्रप्रमुख कमलाकर ठाकूर यांनी आभार मानले. या कार्यक्रमामुळे शाळेतील शिक्षक, विद्यार्थी आणि पालक यांच्यात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी श्री केसरकर म्हणाले, पूर्वी ज्युनियर आणि सिनियर केजी नव्हती तेव्हा थेट अक्षर ओळख करून दिली जात होती. आता नवीन शैक्षणिक धोरणात 3 स्तरांवर शिक्षण दिले जाणार आहे. त्यानंतर पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक असे 5 वर्ग असणार आहेत. शिक्षकांच्या योगदानाला हे महत्त्व दिले आहे. जिल्हा परिषदच्या या शाळेला शेडसाठी 15 लाख रुपये व शालेय पोषण आहारासाठी 5 लाख रुपये मदत देण्याची घोषणा श्री केसरकर यांनी केली. तसेच महायुतीनेच मिड डे मील दर्जेदार मिळावा आणि स्मार्ट टीव्ही योजना सुरू केल्याचे त्यांनी सांगितले. विद्यार्थ्यांनी आयुष्यात यशस्वी व्हावे आणि शाळेची शिष्यवृत्ती परीक्षेत प्रथम येण्याची परंपरा कायम ठेवावी असे आवाहन त्यांनी केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डाएटचे डॉक्टर माने यांनी प्रस्तावित केले. शाळेने गुणवत्तेत चांगली भर घातली आहे. शाळेची पटसंख्या पुन्हा वाढून 200 वर गेली आहे. ही अभिमानास्पद बाब आहे. शाळेचे शिक्षक महेश म्हणाले, शाळेतील 3 विद्यार्थी नुकतेच विमान प्रवासाने इस्रोला भेट देऊन आले आहेत. ही आमच्यासाठी अभिमानास्पद बाब आहे. या सोहळ्याचे सूत्रसंचालन त्यांनी केले.
जी एकदम छोटी मुलं असतात त्यांना 3 स्तरामधून शिक्षण दिलं जाणार आहे. त्याच्यामध्ये नर्सरी जी आपण बघतो तशी नर्सरी असणार आहे, ज्युनियर KG, senior KG असणार आहे आणि सिनियर KG मधून नंतर मुलं पहिलीमध्ये येणार आहेत. त्याच्यामुळे ते पहिलीमध्ये येणारा मुलगा हा मुळातच तयार झालेला असणार आहे आणि त्याच्यामुळे प्राथमिक आणि त्याच्यानंतर आपण पूर्व प्राथमिक ही एक नवीन कॅटेगरी त्याच्यामध्ये तयार झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आज तुम्ही प्रवेश करताय, त्याच्याबद्दल मी आपणा सर्वांचं मुलांचं स्वागत करतो. आणि हा जो पॅटर्न आहे हा पॅटर्न पुढच्या काळामध्ये पूर्व प्राथमिक नंतर प्राथमिक आणि प्राथमिक नंतर माध्यमिक असा हा प्रवास मुलांचा होणार आहे. काही संकल्पना या समाजाच्या हिताच्या असतात आणि त्याच्यामुळे आज आपल्याला नवीन पुस्तकं मिळत आहेत. पहिल्याच दिवशी पुस्तकं नेहमी महाराष्ट्रामध्ये दिली जातात. पुस्तकाच्या संदर्भात एक प्रयोग केलेला होता, तो आता नवीन शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये तो जरी बाजूला पडलेला असला तरी पुस्तकाचं ओझं कमी करण्याचा सुद्धा प्रयत्न हा मागच्या काळामध्ये झालेला होता. कदाचित पुढच्या काळामध्ये पुन्हा एकदा आम्ही वेगळ्या तऱ्हेने काही पुस्तकांचा बोजा खूप मुलांना होतो आणि त्याच्यामुळे मुलांचं पुस्तकाचं ओझं कमी झालं पाहिजे ही भूमिका शासनाची राहिलेली आहे. पुढच्या काळामध्ये आणि काही प्रयोग राबवता आला तर तो राबवून आपल्या पुस्तकांचा बोजा कसा कमी करता येईल निश्चितपणे त्याच्यासाठी प्रयत्न केले जातील. अतिशय चांगला असा उपक्रम आपल्या शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांच्या माध्यमातून आणि आदरणीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय यांच्या माध्यमातून झालेला आहे, त्याचं मी मनापासून स्वागत करतो. सर्व पालकांचं विशेषतः कौतुक करतो की ह्या शाळेच्या विकासामध्ये इथल्या पालकांचं खूप मोठं योगदान आहे.